हाय एव्हरीवन, कसे आहात? मस्त आहात ना? मस्तच राहा. या व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आजच्या डेची सुरुवात ही ग्रीन टीने सुरू झालेली आहे. बघू आता किती दिवस
अशीच चालू राहणार आहे ते. स्वयंपाक वगैरे करून झालं आहे, कपडे पण धुवून घेतलेत, श्री पण झोपलाय. आज एक्स्ट्राची कामं खूप काढलेत, ते तुम्हाला व्हिडिओमध्ये समजेल की काय एक्स्ट्रा कामं करते आज ते. खूप दिवसापासून करायचं होतं, पण आज मुहूर्त लागला त्या कामांसाठी. अलीकडे जास्त वारा सुटला आहे, त्याच्यामुळं बाल्कनीमध्ये नुसती माती माती झालेली. झाडलं तरी पायाला माती मातीच लागते. म्हणलं आता पाण्यानेच वॉश करून घेऊ, म्हणजे सगळी माती पायाला वगैरे नाही लागणार. हे आहे बांबू प्लांट, तो आतमध्ये असतो, त्याला काही ऊन वगैरे नाही लागत. म्हणलं आज ऊन पण चांगलं कवळं आहे, त्याच्यामुळं थोडंसं थोडा वेळ ठेवू म्हणले. सगळी बाल्कनी स्वच्छ धुवून घेते. बघा किती माती निघाली. असं धुतलं तर थोडा वेळ फ्रेश पण वाटतो. परत 2 दिवसांनी अजून मातीच होती. हा झोपला होता तर कसं शोधत शोधत आला बघा बाहेर. हल्ली झोपतच नाही जास्त वेळ, लईतल्या 20 ते अर्ध्या तासात झोपतो आणि लगेच उठून जातो, दिवसभर झोपतच नाही. बाल्कनी धुवून झाली, आता घर वगैरे स्वच्छ झाडून काढते. बेडशीट वगैरे बेडवर व्यवस्थित लावून घेते.
आणि घर झाडून घेते. कामं करताना हे असं त्याला एंटरटेनमेंट करत करत कामं करायचे, नाहीतर तो म्हणतो मला कमरेवरच घे आणि मग झाडून काढ असं म्हणतो. मग त्याला असं गाडीवर खेळवायचं, नाहीतर TV लावून द्यायचं, असं काहीतरी चालू असतं. फ्रेंड्स, आता भांडे वगैरे घासायचे, किचन वटा क्लीन करायचे, तर हा करूच देईना. उठायला लागलं की लगेच रडायला लागतो, मग हसतोय. आता ह्याला TV लावून दिले, मग मी भांडे वगैरे घासते. काय झालं? त्या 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 अच्छा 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 अच्छा. चला.
<clears throat> भांडे घासून झालेत माझे. आता फ्रीजचे मधले सगळे सामान घासून घेते. स्क्रबरनीच वॉश करते. खूप दिवसापासून घासायचे होते, पण आज मुहूर्त लागला घासायचा.
Bloody hell, we got a lot of mowing, boys.
Tree वगैरे सगळे घासून झालेत. आता वॉश करून ठेवून देते गॅलरीमध्ये. थोडंसं पाणी वगैरे सगळं हे नितरून जाईल. एक काम करेपर्यंत हा दुसरं काम वाढवून ठेवत असतो. त्याला TV लावून दिलं तरी इकडं बघा, सगळे अगरबत्ती वगैरे काढून टाकलं, बाहेर ठेवले सगळं. आणि फ्रीज सगळं पुसून घेते आता. फ्रीज हे हँडवॉश लिक्विडनीच पुसून घेते, त्याच्यानी लवकर चिकट निघून जातं काय असेल तर. तेवढं काय फ्रीज घाण नाही झालं, पण खूप दिवसापासून घासायचं होतं म्हणून आज सगळं पुसूनच घेऊ म्हणले.
फ्रीज किती छान पुसून झालं आहे बघू शकताय, सगळं पांढरं शुभ्र झालं आहे. यात सगळे सामान ठेवून घेते. फ्रीज पण क्लीन झाला आणि वट्टा वगैरे सगळं क्लीन करून ठेवते. फ्रेंड्स, आजचा व्हिडिओ कसा वाटला असेल तर कमेंट्स बॉक्समध्ये सांगा आणि आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. या सुंदरशा क्लिपने व्हिडिओची शेवट करते. तोपर्यंत टेक केअर फ्रेंड्स, बाय.